महापालिकेचा परवाना न घेता दवाखाना चालविल्याच्या संशयावरून अक्कलकोट रोड संगमेश्वर नगर येथील सलमा क्लिनिकला आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी शुक्रवारी सायंकाळी कुलूप ठोकले. या प्रकरणी शनिवारी दोन डॉक्टरांची चौकशी होणार आहे. या कारवाईबद्दल डॉक्टर राखी माने म्हणाल्या, संगमेश्वर नगर येथे एक व्यक्ती विना परवाना दवाखाना चालवित असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार शुक्रवारी सायंकाळी पाहणी केली. एका छोट्याशा जागेत दवाखाना सुरू होता. दवाखान्याच्या बाहेर फलक किंवा डॉक्टरांचे नाव नव्हते. आत डॉक्टरांच्या पदवीचे प्रमाणपत्रही नव्हते. मात्र आतमध्ये 9 ते 10 बेड होते. या बेडवर रुग्णांना सलाईन लावण्यात आले होते. डॉक्टरांकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी आपली पदवी घरी असल्याचे सांगितले. दवाखान्याला नर्सिंग ऍक्टनुसार परवानगी नाही. एकूणच प्रकार संशयास्पद वाटला. त्यामुळे दवाखान्याला कुलूप लावले. शनिवारी डॉक्टरांच्या सर्व पदव्या, दवाखान्याचे परवाने, औषधांचे परवाने या सर्वांची चौकशी होणार आहे. त्यानंतर दवाखाना सील करण्याचा निर्णय होईल, असेही डॉक्टर माने यांनी सांगितले. माझ्या दवाखान्याची रंगरंगोटी सुरू आहे, त्यामुळे फलक काढून ठेवला. माझ्याकडे वैद्यकीय विभागाची पदवी आहे, असे सलमा क्लिनिकचे डॉक्टर इम्रान शेख यांनी सांगितले. नवी पेठेतील श्रेयश नर्सिंग होमचे डॉक्टर डॉक्टर सुमित सुरवसे यांचे दोन्ही दवाखाने सील आहेत. त्यांच्याकडून खुलासा येत नाही. या प्रकरणात सामील असलेल्या आशा वर्कर यांच्यावरील कारवाईचा निर्णय उपायुक्त घेणार आहेत.